चटाणेपाडा चौफुली झुडपे हटविण्यावरून शेतकऱ्यांचा संताप, चार तास वाहतूक ठप्प. चटाणेपाडा चौफुलीजवळ रस्त्यावरून काटेरी झुडपे हटविण्याच्या कामाला ग्रामपंचायत सदस्याने विरोध केल्याने शुक्रवारी दुपारी शेतकऱ्यांचा संताप उसळला. संतप्त शेतकऱ्यांनी थेट झुडपे रस्त्यावर फेकून दिली आणि तब्बल चार तास वळवाडे ते अंबासन मार्गावरील वाहतूक ठप्प ठेवत जोरदार आंदोलन छेडले. अखेर ज्येष्ठ नागरिक आणि तंटामुक्त समितीच्या मध्यस्थीमुळे तणाव निवळत वाहतूक सुरळीत झाली. गेल्या अनेक वर्षांपासून वळवाडे ते अंबासन या महत्त्वाच्या मार्गावर काटेरी झुडपांचे मोठे अतिक्रमण होत आहे. या झुडपांमुळे वाहनचालक, विद्यार्थ्यांबरोबरच शेतकऱ्यांना सतत धोक्याचा सामना करावा लागत असल्याची स्थानिकांची तक्रार आहे. काही वर्षांपूर्वी या मार्गावरील एका दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना आजही नागरिकांच्या स्मरणात आहे. वाढत्या वाहतुकीमुळे अपघातांचा धोका अधिक वाढल्याने रहिवाशांनी अनेकदा प्रशासनाचे लक्ष वेधले, मात्र काहीही हालचाल झाली नाही. दरम्यान मागील काही दिवसांपासून स्थानिक शेतकऱ्यांनी लोकसहभागातून रस्त्यावरील अडथळे दूर करण्यास सुरुवात केली होती. काही भागातील झुडपे हटविली जात असतानाच एका ग्रामपंचायत सदस्य यांनी नकाशा आणल्याशिवाय एकाही झाडाला हात लावू नका, अन्यथा पोलिसांत तक्रार करीन असा इशारा दिला. या वक्तव्यामुळे शेतकऱ्यांचा संताप वाढला आणि त्यांनी रस्त्यावर काटेरी झुडपे टाकून मार्गच बंद केला. या अचानक उभारलेल्या अडथळ्यामुळे वळवाडे ते अंबासन मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. वाघखोऱ्यातील बाळंतपणानंतर घरी परतत असलेल्या महिलेसह अनेक वाहने तासनतास अडकून पडली. माहिती मिळताच वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यातील दोन कर्मचारी घटनास्थळी पोहोचले, मात्र संतप्त शेतकऱ्यांपुढे त्यांचा प्रभाव पडला नाही. शेवटी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष अरुण कोर तसेच गावातील ज्येष्ठ व प्रतिष्ठित नागरिकांनी पुढाकार घेत मध्यस्थी केली. चर्चेनंतर परिस्थिती शांत झाली. त्यानंतर जेसीबीच्या सहाय्याने रस्त्यावरील काटेरी झुडपे हटवण्यात आली आणि वाहतूक पुन्हा सुरू करण्यात आली. स्थानिक नागरिकांनी या प्रकरणानंतर प्रशासनाकडे रस्त्यावरचे झुडपे कायमस्वरूपी हटवून सुरक्षित वाहतुकीची हमी देण्याची मागणी केली आहे. प्रखर न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक खैरनार, अंबासन.